नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? बरेच दिवस झालं आपल्या यूट्यूबवर, 2-3 महिने झालं आपलं यूट्यूबवर ब्लॉग व्हिडिओ वगैरे काही आलेला नाही. मित्रांनो, याची कमतरता अशी होती, म्हणजे ब्लॉग बनवण्याचं कारण किंवा रील्स बनवण्याचं कारण हे महागलचे जे दिसतंय गहू, गहू पेरणी, लागवडीचा खर्च, हे पाणी देणं, हे ते सर्व याच्याच कामामध्ये व्यस्त होतो. पण पुढं आता बनवायचा प्लॅन चालू झाला आहे, रील्स वगैरे. बघा, असं इकडे असं पाणी चालू आहे शेताला, मस्तपैकी इकडे पाणी चालू आहे. हे पूर्ण आपली ही तूर आहे, हे तूर, हे हरभरा. हो का, ते जे दिसतंय ना ते आपला हरभरा आहे. ते हे पूर्ण इकडलं वावर पूर्ण जे आपला हरभरा आहे. हे जे दिसतंय ते गहू आहे पूर्ण, हे तूर वगैरे सर्व असं काही. हे आहे आपली टाळकी ज्वारी मित्रांनो. हो का, हे पूर्ण वावर आपल्या टाळक्या ज्वारीचा आहे. पाहू शकता किती मस्त झाली आपली ज्वारी, मोठी पण झाली आहे. असं इथून तिथपर्यंत असा पट्टा आहे आपला, तिथपर्यंत एवढा पट्टा आहे आपला पूर्ण टाळक्याचा. अजून वरी एक आहे ते पण दाखवतो. तर मित्रांनो, आलो आता आहे आपल्या दुसऱ्या टाळक्याच्या शेतापाशी. हे जे आहे ते दुसऱ्याचं आहे. हे सोलार पॅनल आपलं आहे. हे सोलार पॅनल जे दिसते ते आपलं आहे. आणि हे आपला टाळके आहे. आता इथून बघलं तर तिथपर्यंत टाळके आहे आपलाच आहे. तर पाहू शकता कसं आहे रान टाळक्याचं. तर मित्रांनो, दिवस मावळतीला गेला, आपल्याला घेऊन जायचं आहे म्हैशीला गजरा. थोडा उशीर होईल. बिबट्याची एक दहशत निघाली बाबा आता. बिबट्याने तर शेतकऱ्याला पार हेच करून सोडलं बेजार. पाणी द्यायला जायचं नाही, कुठे शेताला जायचं नाही. दिवस मावळल्यानंतर घराच्या बाहेर पडायचं नाही. असे बरेचसे बिबट्याचे कामं आहेत. आणि हे इकडं हे पण गजरा आपलाच आहे, टाळकी ज्वारी हे पूर्ण. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनल आपलं काय बॅन झालं, काय डिसेबल झालं काय माहीत नाही. ब्लॉग बनवतो तरी पण मी टाकल्यानंतर काय माहिती काय व्ह्यूज येतील.
हे आहे आपलं पॅनल, सौर पॅनल. खाली आहे बोर. आणि हे काल पेरले, याला उद्याच्याला लावायचं पाणी. हे ज्वारी आहे, मोती ज्वारी आहे, याला पाणी द्यायचं आहे उद्या आपल्याला इकडं. आणि हे आहेत आपले वांगे. हो, हे आपले वांगे आहेत. हे वाटाणा आहे. हे जे शेंग आहे ते वाटाण्याचे आहेत. हे जे आहे ते वांगा. हे इकडं पूर्ण असं वांगा आहे एवढा. मित्रांनो, हा बघा, आपल्या वाटाण्याला फुलं लागले आहेत. बघा फुलं कशी आहेत. हा बघा, वाटाण्याला फुलं लागली आहेत आपल्या. सध्या तर वानेरे फिनेरे काही नाहीत सध्या तरी, पण काय सांगता येत नाही बरं, काही वानेरे येऊ शकतात. इकडे असं लावली मिरची लावली, पूर्ण इकडे मिरची लावली. हे आहे बोरवेल आपला, सगळं हँडल करणारा, म्हणजे हे मेन बोर आहे आपला. सौर पॅनल जे आहे ते आहे. आणि इकडं आहे टोमॅटो आपला, हे पूर्ण वर टोमॅटोची आहे. इकडे पण वाटाणा लावलाय. पलीकडं गोबी आहे, फुलगोबी नाही, पत्ता गोबी. आणि हे जे आहेत पूर्ण हे मेथी, कोथिंबीर, शेपू, पालकच्या पूर्ण मड्या आहेत. याच्यामध्ये आपण टाकलंय, निघालेलं सुद्धा आहे, तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये पालक निघली सध्या याच्यामध्ये, पण आता जाऊ द्या, दिसत नाही, नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला सर्व निघाल्यानंतर. तर आपण जाऊया मेथी निघलेली कशी ते बघूया. तर मित्रांनो बघा कशी निघली मेथी, ते दिसतंय का? पूर्ण हिरवं, पूर्ण हिरवगार दिसायला हे बघा इकडं पूर्ण असं हिरवगार झाले, म्हणजे हे सध्या मेथी निघलेली आहे पूर्ण इथून, पूर्ण या मडीपासून आता तिथपर्यंत मेथी निघाली, तुरीपर्यंत.
हे आहे आपल्या म्हैशीला नेण्यासाठी गजरा मित्रांनो. आता गजरा कापायचा आहे आपल्याला. इथला कापलाय, इथला कापलाय, अजून परत फुटतंय. इकडे बघतो ना, इथं आहे लिंबूचं झाड आहे बघा. ते लाकूड जे दिसते, लाकूड, ते लाकूड जे दिसते ना, ते लिंबूचं झाड आहे त्या लाकडापाशी. हो, तिथं. तूर पण भरपूर वाढली मित्रांनो. कशी आहे तूर? एक नंबरची. बघा, असे फुलं आहेत तुरीला आमच्या. हे आहे गजरा. आपल्याला हे कापून न्यायचंय आता आपल्या म्हशीला, बरं का. हे आहे आपलं मँगो ट्री मित्रांनो. हे जे आहे मँगो ट्री, हा बघा मँगो ट्री. बघा मित्रांनो, मँगोचं झाड असं आहे, एवढं मोठं झालंय आंब्याचं झाड पण बहुतेक. आता इकडे गजरा पूर्ण कापलाय, हे डबल फुटलंय बघा मित्रांनो. आता भरपूर एवढं असं पूर्ण हे डबल फुटलंय. आता हे जे दिसतंय ना, कापल्यानंतर डबल फुटलंय. हा बघा, हे आहे हापूस आंब्याचे झाड आपल्या मित्रांनो. कसं आहे बघा, चांगलं झालं हे पण. आणि दुसरं पण दाखवतो तुम्हाला बरं का. हे आहे आपली पपईचं झाड मित्रांनो. कसं आहे बघा बरं, नंबर एकच आहे की नाही? हे एक आहे मित्रांनो केशरी आंबा. बघा, हे पण चांगलं झालंय बरं का, नंबर एक मोठं झालंय झाड आहे बघा, केशरी आंबा हे आहे. Thank you मित्रांनो. आपण ह्या बघा काय केले, आपण हे पण सुद्धा गजरा आणलाय बघा. आता लाल गजरा पण आणून लावलाय. हे लाल गजरा आहे, लाल गजरा आहे. आपल्याला बेणं तयार करून आपल्याला लावायचे अजून भरपूर, अजून एक वेळा कंद लावायची या लाल गजऱ्याची. तर नमस्कार, बाय मित्रांनो. असेच आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन शेतीचे व्हिडिओ किंवा रील्स आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत जातो मी. Thank you, bye.